बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने पाणी कपातीचा निर्णय घेतला आहे. मुंबईतील पाणी कपातीचा परिणाम ठाण्यातील वागळे आणि नौपाड्यातील परिसरावर होणार असून या ठिकाणी देखील पाणी कपात लागू करण्यात येणार आहे. या सर्व भागांना मुंबई महापालिकेकडनं पाणी पुरवठा होणार असल्याने या भागांमध्येही पाणी कपात लागू करण्यात येणार आहे. मुंबई महानगराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील पाणीसाठ्यामध्ये अवघे दहा टक्के पाणी शिल्लक राहिलं आहे. या दृष्टिकोनातून मुंबई महानगरांमध्ये तीस मेपासून पाच टक्के तर पाच जूनपासून दहा टक्के पाणी कपात लागू करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. मात्र मुंबई महापालिकेकडून ठाणे शहराला देखील पाणीपुरवठा होत असल्याने ठाण्याच्या नौपाडा आणि वागळे भागातही पाणी कपात लागू करण्यात येणार असल्याचं महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे ठाणे शहरातील लुईसवाडी, हजुरी, रघुनाथनगर, नामदेववाडी, साईनाथनगर, रामचंद्रनगर एक, किसननगर नंबर एक आणि दोन, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवाजी शिवशक्तीनगर, करवलनगर, अंबिकानगर, ज्ञानेश्वरनगर, जय भवानीनगर, काजूवाडी, जिजामाता नगर, बाळकुमपाडा नंबर एक, लक्ष्मीनगर, आंबेडकर नगर, मानपाडा, कोपरी, धोबीघाट, गावदेवी, जलकुंभ, टेकडीवाडी, जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर या परिसरात मुंबई महानगरपालिकेने दहा टक्के पाणी कपात सुचवली आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.